मी इन जनरल अवॉर्ड शोचा खूप मोठा फॅन होतो. फायनली झी मराठी अवॉर्ड्सचा भाग होणार आहे मी, तर वेगळीच मजा आहे. अशी कुठलीही अशी गोष्ट, मटेरियलिस्टिक गोष्ट मी कधीच बाप्पाकडे मागितली नाही. आम्ही खूप अ, मेहनतीने हा शो करतो आणि I am sure तुम्हाला आवडत असेल. मला एक शो खूप आवडायचा, असंभव. ओके, तो खूप वेगळा होता. ह्याचं सगळं क्रेडिट माझ्या घरच्यांना, माझ्या आजी आजोबा जातं, कारण त्यांचं ते साडेसहाला सहाला सुरू व्हायचं, तर मग रात्री दहापर्यंत झी मराठीत चालायचं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झी मराठी वाहिनीला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि लवकरच आता अवॉर्ड फंक्शन येणार आहे आणि याच निमित्ताने punha kartavya ahe या मालिकेतील आकाश म्हणजेच akshay mhatre माझ्यासोबत आहे. कसा आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे, सुंदर दिसतोयस नेहमीप्रमाणे. झी मराठीचं अवॉर्ड फंक्शन येत आहे, पहिलं अवॉर्ड फंक्शन असणार आहे, किती एक्साइटमेंट लेवल आहे?
हो. खूप खूप, आणि एस्पेशली हे पंचवीसावं वर्ष आहे, so it's like a silver jubilee, तर एक्साइटमेंट अजून पंचवीस पर्सेंट जास्त वाढली आहे. तर हो, really excited, looking forward to it. आणि आज आम्ही फायनली नामांकन अनाऊन्स करणार आहोत, त्याची सुरुवात करणार आहोत. तर हो, महाराष्ट्रभरात आम्ही फिरणार आहोत. तर I am sure जे सगळे आपले झी मराठीचे चाहते आहेत ते सगळे असंच भरभरून आम्हाला प्रेम देतील, वोट्स करतील.
सो कधी लहानपणी झी मराठीचं अवॉर्ड फंक्शन वगैरे बघितलंय?
हो, बघितलं आहेत ना. म्हणजे मी इन जनरल अवॉर्ड शोचा खूप मोठा फॅन होतो. म्हणजे I remember जेव्हा फिल्म्सचे वगैरे पण असायचे ना, तेव्हा अ, तेव्हा तो क्रेज वेगळीच होती. म्हणजे आयफा असू दे, हे असू दे, जे काय असू दे. तर मी शाळेतून माझं होमवर्क लवकर संपवून आणि ते विथ ॲड्स तीन तीन चार चार पाच पाच तास चाल चालायचे ते. म्हणजे घरचे असे असायचं की अरे झोप आता, सकाळी उठायचं आहे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट जे असायचे ना, best film, best actor, best heroine, ते सगळ्यात म्हणजे अराउंड बाराच्या आसपास यायचे. तर हो, ती तेव्हापासूनचीच एक्साइटमेंट आहे आणि फायनली झी मराठी अवॉर्ड्सचा भाग होणार आहे मी, तर वेगळीच मजा आहे.
आणि आता मालिका पण हिट आहे, त्यामुळे प्रत्येकजण अ, मालिकेला खूप प्रेम देत आहे, प्रेक्षक वर्ग असू दे. आणि आता नामांकन दोन दोन असतील असं मला वाटतं, बेस्ट बाबा पण असेल आणि बेस्ट हिरो पण असेल. सो ते कसं, ती फिलिंग कशी आहे? मला असं वाटतंय.
असं आहे का? मलाही नाही माहिती, मलाही नाही माहिती. बट हो, म्हणजे सगळेच, आणि इनफॅक्ट फक्त आमचा शो नाही, सगळे शोज खूप छान करतायत. आमचे जे बाकीचे पिअर ॲक्टर्स आहेत, they all are doing a fabulous job. तर हां, पर्सनली सांगायला गेलं तर हो, मला आवडेल. आता बाबा म्हणून की हिरो म्हणून, तर दोन्ही खूप स्पेशल आहेत माझ्याकरता. तर हां, जे काय असेल ते.
पण तरी एक सिलेक्ट करायचं असेल तर?
असं काही नाही आहे. I will be happy with anything आणि विथ नथिंग ऑल्सो, कारण I would just say की जे डिझर्विंग आहेत त्यांना मिळावं, बस एवढंच.
पण आता बाप्पा घरी विराजमान झाला होता बा- आणि झी मराठीचं अवॉर्ड फंक्शन वगैरे माहिती होतं, पण ते असं कधी काही मागितलंय बाप्पाकडे?
नाही, नाही, नाही. असं मी अशी कुठलीही अशी गोष्ट, मटेरियलिस्टिक गोष्ट मी कधीच बाप्पाकडे मागितली नाही. म्हणजे खूप जेनरिक असे मागणे असायचे, सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं आरोग्य छान राहू दे, सगळे आनंदित राहू दे, एवढंच.
मग त्याच्यामध्ये हा एखादा आनंद वाढला तर काही हरकत नाही.
स्वतः
<laughs> असं आहे ते.
नक्कीच वाढेल, नक्कीच वाढेल, कारण की प्रेक्षक भरभरून प्रेम करतात.
हां.
आत्ताही मी बघतेय की प्रत्येकजण सेल्फी घेण्यासाठी उत्सुक आहेत. बरं, जी ती ट्रॉफी आहे झी मराठीची किंवा अवॉर्ड फंक्शनची, कमाल ट्रॉफी आहे.
I know, मी पण आता तेच बघितलं.
इमॅजिन कर,
अ, म्हणजे अ, ही हीच ती ट्रॉफी आहे. तर जरा वेगळी दिसते, जरा अशी युनिक वाटते. तर हो, म्हणजे आवडेल मला. <laughs> हो, डेफिनेटली.
डोळ्यांना ती अट्रॅक्ट करते ट्रॉफी. सो ती जर अ, घरात असेल शोकेसमध्ये कसं वाटेल?
हां. येस. हां, म्हणजे मी जागा विचार करून ठेवतोय. तर हो, आवडेल मला. नक्कीच आवडेल. <chuckles>
तर आता लोकांना अपील, अ, प्रेक्षकांना अपील करायचं आहे, काय अपील करशील?
अ, मी हेच करेन की अ, आम्ही खूप मेहनतीने हा शो करतोय आणि I am sure तुम्हाला आवडत असेल आणि आमच्यासारखे बाकी सगळे जे शो आहेत खूप छान आहेत. तर तुम्हाला जे जे आवडत आहेत तुम्ही नक्की त्यांना वोट करा. सगळ्यांना केलं तरीही चालेल. <chuckles> May the best man, best woman, best show win. आणि हां, असंच प्रेम करत राहा, बघत राहा.
आणि याआधी झी मराठीची कोणती मालिका पाहिली आहे किंवा झीचं आणि तुझं नातं कसं आहे?
अ, खूप जुनं आहे ॲक्चुअली, कारण अ, घरी आजी-आजोबा खूप बघायचे. तर अ, राइट फ्रॉम म्हणजे लहानपणापासून, म्हणजे आभाळमाया झालं, कळत नकळत झालं किंवा मला एक शो खूप आवडायचा, असंभव.
हां.
ओके, तो खूप वेगळा होता, म्हणजे अहेड ऑफ इट्स टाईम असं म्हणता येईल. तर अ, तो शोही मी खूप फॉलो केलेला. तर अ, बाकी होणार सून जुळून येती हे तर इथपर्यंत मी हां, म्हणजे मी वयात आलेलो तोपर्यंत. बट ते जे जुने शोज होते ना, मग अ, श्रीयुत गंगाधर टिपरे असू दे, तर त्यांची एक वेगळी मजा होती.
क्रेज होती.
Yes, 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 yes. ते म्हणजे रेग्युलरली असं बघायचो. तर हां, आणि ते ह्याचं सगळं क्रेडिट माझ्या घरच्यांना, माझ्या आजी-आजोबांना जातं. कारण त्यांचं ते साडेसहाला सहाला सुरू व्हायचं, तर मग रात्री दहापर्यंत झी मराठीत चालायचं. हो.
पण अ, झी मराठीचं एक अट्रॅक्टिव्ह गोष्ट आहे की टायटल ट्रॅक कमाल असतात आणि तुमच्या serial चा हॅट्स ऑफ की मला ते पण आवडतं टायटल ट्रॅक.
हो.
सो कोणते टायटल ट्रॅक आठ आठवते आता serial?
अ, निहार निहार संकरीसे परी. मला लिरिक्स नाही माहिती, पण मला ट्यून माहिती आहे.
येस,
सॉरी हे कुठलं होतं हे? वादळवाटचं गात होतो का मी?
वादळ ती मला पण आता लक्षात आली.
वादळवाट ना? हां, येस. हां, हां. या गाण्यामध्ये काही काही असे आयकॉनिक जे आहे ना, सारे कळत नकळतच घडले, सारे कळत नकळतच घडले. सो असे जे काही काही ना, ते खूप कॅची होते आणि अजूनही एवढ्या वर्षातही ते लक्षात आहे. आणि I feel as you said, मी खूप ब्लेस्ड आहे की माझ्या शोचाही ट्रॅक जेव्हा मी प्रोमो बनवत होतो तेव्हापासून तो माझ्या जो डोक्यात आहे ना, त्यामुळे ते ऐकलं ना एक हलकंसं एक डोळ्यात ते येतं. खूप छान मला. हां, हां, हां.
इमोशनल होतो. So thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच ट्रॉफी हातात असणार आहे आणि ते फोटोज मला इंस्टाग्रामवर दिसतील आणि तसा इंटरव्ह्यू पण आपला असेल.
Thank you.
So thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.